धाराशिव तालुक्यातील सांजा येथील ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात एक आयशर व 10-12 गाड्यांचा ताफा काढून धाराशिव शहर गाठले. या ताफ्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यानंतर एक मराठा लाख मराठा घोषणा देत ग्रामस्थांनी गणरायाला सोबत घेऊन ताफा आंतरवली सराटीकडे रवाना झाला. यावेळी ग्रामस्थांनी स्पष्ट केले की आम्ही आमच्या गणरायाचे विसर्जन मुंबईतील अरबी समुद्रात करणार आहोत. त्याच ठिकाणी आम्ही आमचा हक्काचा आरक्षण लढा पुढे नेऊ. गणेशोत्सवही मुंबईत साजरा करू आणि आरक्षणाची मागणीही तिथेच ठामपणे करणार आहोत.
ते आरक्षण आणून दाखवून.